पानता
नमस्कार मंडळीनू, स्वागत असा तुमचा मालवणी बोंडारेच्या पहिल्याच मिनी ब्लॉगवर. तर तुमका सगळ्यांका माहितीच असा, पाऊस नुसतो वत्ता चालू झालो का माहित नाही, पण वत्ता. कुणग्यात सगळीकडे पाणी साठला. तर म्हटला
पावसात
फिरान येऊया, काय गावता काय बघूया. तुमका माहिती आहे कोकणात पाऊस पडलो काय सगळ्यात पहिला कुर्ले आणि मासे. तर पाणी पण बघा. तर इलो पिशवी खाय रे ती दाखव. तर ह्याच्यात खजिनो गावलेलो असात. आता घराकडे जाऊन बघूया किती गावलो काय गावलो तो. तर अवकाळी पावसाचो फायदो घेऊन धुकटात मारलेलो पेट बरोबर बसलो हा. इलो कुर्ले धरू. इल्या इल्या कुर्ले गावाक चालू झाले, त्याच्यामुळे तो काय बनवूक गावलो नाही व्हिडिओ आपल्या. उद्या नाही तर परवा गेलो परत तर नक्कीच बनवू. कसे धरतो काय करतो कुर्ले. हे फिरतच बघा कसे, भय नाही भीती. मारल्यान पाटीक पिशी खजिनो दिसता रे काय.
एवढे काय नाही, खालीच होता.
बघूया घराकडे जाऊन किती पोटापुरते गावले बऱ्यापैकी. कुणग्यात पाणी असा त्याच्यामुळे गावतले. दीप तरी किती होत? पाच पन्नास.
चाळीस हो, चाळीसच्या वर,
दीपान आकडो सांगल्या मटक्याचो चाळीस.
चाळीसच्या वर होत.
बघा एका काय दिसला हडे, बघूया. गावली रे, अडकली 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 असा.
होय.
तो बघा हे का बॅटरी दाखव दीप.
हे बॅटरी दाखव.
कसे झोपान विपान घा काढता तो बघा घालात.
कावली आत घालू.
ही बघा मेहनत, अशी मेहनत करू वही खेकडे पकडो. ही बघा, ये देखो हमारा खजीना धुरे.
पांढरी कुर्ली.
खोदा पहाड निकला चुहा.
ए बॅटरी घ्या ती काय मारीत घराकडे.
<laughs> किती गावली दाखव.
त्याच्यात टाका.
काय नाही पिचूनार.
चल चिकन.
मेहनत किती आणि काय. हे बघा हे बघा काय गावला तर बघा बघा खजिनो, बोंडाऱ्यांचो खजिनो बघा. चला घराकडे जाऊन बघूया कितके गावले ते. उचल मार पाटील.
रे
ए पिशेर बॅटरी मार, पिशेर मार बॅटरी. हर्षा तोंडार मार,
अरे पिशवीत नाही.
त्याच्या तोंडार मार.
मग टोपात होतले का काडी रे?
बोंडार उचलता हो कसो.
माझ्या तोंडावर मराठी बोलणार ना.
चप्पल नको.
ए माझा नाही आणू पाटील का?
तू नाही.
अरे तळा पण असा एक, बघूया किती भरला आता. हर्षा मारुडी दाखव किती भरला, दाशाक बोलवूया. <laughs>
काय आम्ही दाशाक बोलवूया.
चेक करू.
मार बघूया बॅटरी किती भरला.
हा, भरपूर हा पाणी.
आमची बॅटरी काही पण नाही काय.
बघूया तळा.
अरे हळस खोल नाही थोडे खोला भूतू.
अरे पुढे खोला, तळा पुढे रावला. हा बघ बॅटरी मार दीप.
बरे
हा या तळा बघ.
त्याला वर तुम्ही जाऊया असे.
कडे मारा.
असे वर ना.
दोन दिवसच पाऊस पडलो पण काय पाणी पाणी झाला सगळीकडे.
काय रे,
मस्त पाऊस पडलो रपरपीत.
चला
चलो.
मारून टाकी.
कसली हा?
साडी.
असा बरी
पांढरी आणि काळी
बरी हा बरी.
मिक्स कॉकटेल दाखव रे, उलटी कर.
नाही मोठी अरे.
हम्म तिचा मरण हिल्ला दारात,
म्हणजे बघ कशी करता.
ही बघा आमका कुर्ली गावली कसली.
मरण हिल्ला दारात तिचा. चलता चलता पायाखाली गावली.
चलता चलता उडे.
बघा हडे असले तर बघा काहीतरी. चला.
ह्याच्यात एक फेरी मारूया काय रे ह्याच्यात.
हा?
नाही दांड्यात काही नाही दांड्यात
दांड्या गावाचे ना तुका रून होईची.
दाखव बघूया, उघड हडे हडे बघूया. खजानो ए चंगड्या
हा माझं
टपा धरते.
बोले वत बघ टपा.
टपा धरते आपण.
हो बघा आमचो आजचो खजानो.
मार्केट आहे रे व्यवहार.
एकच बोरी मोठी गावली ती येता येता टपाची.
हो. हो. दोन होत मध्ये मोठे.
हम्म
हर्षन पांढरे धरलेले.
ये है आज का खजाना.
काय नाही टाकायचे सोलून गुतू.
दूध आहे दूध आहे हो. हो.
दूधवाले खायते ये दूधवाले
हर्षद कसं केले का? हे हो हे हो हे हो.
दूध आले नाही रे ते तसेच ते.
दूधवाले नाही,
तसे दिसतात.
दूध आले मेल्या इतक्या पिठान हात गावतो दूध.
त्यांका फक्त मांस नसतं रे जास्त.
माज असता.
मांस नसतं जास्त त्यांका, कमी असतं.
रानवीन हाडलाय.